आणले.
आणलं का? काढ मग, खा लागते. गेल्या वर्षी भेटलं तर म्हणून खाल्लं नाही. काल एवढंच आणलं, एवढंच. मग मग मस्त भाजण्यासाठी भाजते आता. बापू सोड बापू, वली खाली ठेव काय हे, वली खाली ठेवतो. वलीत पाहिजे मित्रांनो, हातचं बोलताशिवाय मजा नाही मित्रांनो. बघा हा आहे हुळा, एवढा हुळा बनला बघा, हुळा भाजला हुळा. चालू आहे आता खाणं आमचं. येत आहे सुमित्रा. बापू इकडे इकडे. आणलं का? का आणलं काय तुला? हा त्याला आणतो म्हणे ना.
आणले.
आणलं का? भावा बहिणींनो, आज आम्ही हुरा भाजणार आहोत, संपूर्ण पहा. काढ मग, खा लागते. गेल्या वर्षी भेटलं तर म्हणून खाल्लं नाही. काल एवढंच आणलं, एवढंच. मग मग मस्त भाजण्यासाठी भाजते आता. बापू सोड बापू. तर मस्त हुरा खायचा. ते हातपाय धुवून घेते. सोड. सुमित्राने काय आणलं बघा, बघा बघा. हा आहे रानमेवा, गावाकडचा रानमेवा म्हणजे हरभरा. बघा सुमित्रा गेली होती हरभरा सांगवाले लोकांच्या, तर काल नाही आणलं सुमित्रानं, आज आणलं. हे बघा, काल घेऊन जा म्हणे, म्हणते मालकीने, पण बाया म्हणले म्हणे का जायचं का आपण उद्याच घेऊन जाऊ म्हणलं म्हणे काल, तर आणलं सुमित्रानं आज. बाबू काय काय ना ते काय ना काल आण म्हणलं तर नाही आणलं, एवढंसं आणलं डार काल, अधिक तेवढं खास नाही आणलं. नाही तुला काल आणलं असतं, काल हे थोडंसं नाही आणलं, अरे दुसरं आणलं का
किती लोकांच्या वावरातलं ते ना.
मग? बरं मग आता मस्त का थोडं असं का कच्चं खाली बरं वाटते, बाकीचं भाजून.
हो. एवढं आणलं ना. बायान थोडं थोडं घेतलं तर थोडं थोडं घेतलं ना.
काल हे नाही आणलं. काल आज आणतो म्हणे लई बाई, उद्या आणलं.
हो, लई मोठे घरचं वावर का?
हो पण अधिकार राहते ना कामाला गेल्यावर. मित्रांनो हुरा भाजण्यासाठी आता सुमित्रा जागा झाडत आहे, अंगण झाडत आहे.
बांध त्याला.
व्हिडिओ संपूर्ण पहा, मस्त व्हिडिओ होणार आहे आजचा. हरभऱ्याचा हुरा, गावाकडचा रानमेवा मस्त.
अरे अरे अरे, बकरी खाताय.
काय खाताय बापा? ते बकरी खाताय, बकरी खाताय बाबा आता.
बांध ते तर बांध.
बकरी खायला लागली होती मित्रांनो, बकरी पटकन खाऊन टाकते, लई घास तोडला बकरी. बघा मित्रांनो, हे खाणं चालू आहे हरभरा. सुमित्राचं झाडणं झालं का मस्त हुरा भाजतो आता आम्ही.
आणते.
कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
लागत आहे. नवरी भेटलं 12 महिन्याचं पीक. घरचं असतं तर किती मजा आली असती. हे का थोडंसं खाली भेटते.
आण.
एवढं थांबतो पाय. एवढं आणतो, एवढं थोडं थोडं आणू.
आणा थोडं थोडं आणा.
ठीक आहे. मस्त बंद घे. बोला
भाजणं चालूच आहे तोपर्यंत लाईक करा मित्रांनो.
वल्ली खाली ठेव काय हे, वल्ली खाली ठेवतो. हे वल्ली खाली ठेवतो. वल्ली खाली बरं वाटते. वल्ली पांढरं खाईन का बकरे?
घरात नेऊन ठेव म्हणजे. का हाली मेकमेक करत आहे?
हे एवढं ठेवू का वल्ली खाली?
हो ठेवा.
बरं वाटते खाली. घरी एवढे होते एवढे. हा मस्त मस्त वाटते वल्ली खाली.
ते वारलीवाले टाका ना, वंदीवाली फक्त ठेवा.
म्हणजे हे बरं वाटते हे अशी. मग
तिकडे वारलीवाली आहे ना काका ना.
झालं मस्त पैकी. मी पकडतो कॅमेरा. इथला का इथला इस्तो खूप कच्चं खाली मस्त वाटते मित्रांनो. भाजूनही खालतं थोडंसं ठेवला, कच्चा खाली थोडंसं ठेवला, थोडंसं भाजता.
इकडेच कर, इकडेच कर. थांब थांब ना, इतकंच
पाडू येऊन पडत नाहीत बापू का पाडू काढून टाका.
लावतो, थांब थांब.
पेटला इस्तो इजला होता आत्ता.
इतकंच पाहिजे नाही.
कसं बरं वाटतं थोडंसं, दोन चार खाल्ले तरी घाटे थोडं बरं वाटतं आहे, आनंद भेटला. आ वलीत पाहिजे मित्रांनो हातचं, बोलताशिवाय मजा नाही मित्रांनो. आता कसं आहे, पैसा जुळत नाही, बोर काही मारणं होत नाही. 10-15 वर्षापूर्वी एक बोर मारली होती आम्ही, तर मी शेती वावतो बा.
थोडेसे टोमॅटो घ्या आपण.
आता इथल्यात नाही जमत आहे, पैसाच जुळत नाही अजिबात, काही पटून नाही राहिला आता. तर तुमची अशी साथ राहू द्या, मग पाय मग कशी बोर मारतो आम्ही. तुमची फक्त आम्हाला साथ असू द्या आणि मग बोर मारायचीच निमढोकपणे. तर आमचे व्हिडिओ पूर्ण पाहत चला, लाईक करत जावा आणि नवीन असाल कोणी तर सबस्क्राईब करून ठेवा. चलो आता मस्तपैकी भाजणं आता आमचं पाहत राहा. आता संपला मला आता उद्या काहीच नाही.
हो, जमा करायचा जमा करायचा आहे, पण उद्या बोला.
बघा मित्रांनो, येतं आहे पा.
थोडशात पाय नव्हतं म्हणे.
हे बघा.
ना सांडवलं पड रे.
हां
अरे अरे, बांधून ठेव.
काय
झालं आता, खराब आहे.
बघा, हा हाय दाखवतो बरोबर आहे. अरे जमलं जमलं.
हुरा याला म्हणते हुरा.
हां हुरा हुरा बघा, हा आहे हुळा. कसं वाटते सांगा हुळा. अरे मजा येते खाले.
या मग तुम्ही सुद्धा खाले गरम गरम.
तुम्ही सुद्धा या मित्रांनो हुळा खाले, चांगलं वाटते गरम गरम खाले. अरे खाली खाली पडलं. मस्त मजा येत आहे खाले.
थोडंसं पेटवा लागतं, थोडंसं पेटवा लागतं.
का का का
हेवाला लावायचं आहे ना, थोडंसं पेटवा लागतं.
इडलं आता आहे इडलं.
त्या भिंगरी कोणापासून?
शेतीशिवाय मजा नाही का.
हो, वलीच पाहिजे वावरात.
मग आपल्या लई लोकांना बोलताय, पण आपल्या आपल्याला बोलतो नाही आपण. लई आपत आहे खाण्याची. 98% लोकांना बोलताय आपल्या गावात. हा का?
हो हो, यावर्षी लई बोर मारले.
आणि काही काही लोकांना बोलतं नसून ते दुसऱ्याकडून पान घेते. आपल्या परिसरात एवढे लोक आहे, एक जण पान देत नाही.
एक पाईपच टाकायचं काम आहे, पण का कर, देत नाही पाणी.
मग एका पाईपाने काम होते, कोण नाही देत पाणी. एवढे लोक आहे.
भावा बहिणीनं अशीच तुमची साथ राहू द्या मावर, आम्ही नक्कीच
मग तुमची साथ राहू द्या.
बोर मारू आम्ही.
आम्ही नक्कीच बोर मारू वावरामध्ये तुमच्या आशीर्वादाने आणि साथीने. खूप मजा असते मित्रांनो या होळा खाण्यामध्ये, खूप मजा असते गव्हाच्या उंबया खाण्यामध्ये. पण
अरे बोकुळ हाकत आहे तिकडे, हकल त्याले.
जमलं तिकडे हा काय बापरे. बघा मित्रांनो, हे आता चालू आहे आमचं असं श्रावण चालू आहे हुडा. मी खाता सुमित्रा लागली सावळाले. मस्त वाटतंय मित्रांनो, जबरदस्त. हो मित्रांनो, एवढा हुळा बनला बघा, हुळा बनला हुळा चालू आहे आता खाणं आमचं. बघा आता सुमित्रा आता करते स्वयंपाक, स्वयंपाक करते आणि आम्ही आता हुळा खाता आता. बघा आता हे मस्तपैकी खाता आता हुळा.
पण ते काय तोंड खिबंदी होते मित्रांनो. का लोकांच्या वावरातलं का थोडंसं भेटते एवढंसं, भरपूर काय खायला भेटत नाही ना.
तसंच वाटते.
स्वतःला पाणी पाहिजे, पाणी हा वावरामध्ये
तसंच वाटते.
वलीत राहिलं तर चारही मालक होते.
हा मला होते ना, मनसोक्त खाता येते.
आणि वलीतच नसलं काही एक उत्पन्न घेतलं का झालं.
मग
पहिलेच गोटाळ जमीन आपली लवकर भरून जाते.
मग काही ना काही पिकते बोलतो असलं तर आपल्या भागात.
सगळंच होते, मूंग होते, हरभरे होते.
पण एका पावसानं बाळ खाली काय आपली पराठी, मग एका पावसानं गेली आपली पराठी.
यावर्षी लवकरच पाणी गेला.
मग पहिले आपली गोटा जागा, मग तिथे पुन्हा यावर्षी पुन्हा पैसे नव्हते तेवढं पुन्हा.
पुढच्या वर्षी आता
मग घर बांधल्यामुळे पैसा खतम झाला होता. यावर्षी तेच कंडिशन आहे पुन्हा यावर्षी, त्याच्यापेक्षा जास्त खराब कंडिशन यावर्षी. गोरमारा खर्च. मित्रांनो तुमच्या साथ असू द्या चांगल्या प्रकारे, आमचं चॅनल चांगलं चालू द्या.
आता कसं आहे आमच्या कुणब्यामध्ये काही ना काहीतरी न्यास लागते.
20,000 खर्चामध्ये 10 क्विंटल कापूस झाला. पहिले 10 क्विंटल 20 किलो पहिले निघाला, आता किती आहे का 85 आहे का 80 आहे का किलो. 1.5 एकरामध्ये 3.5 थैल्या का होत्या, करा किती लागते खर्च त्याचा. अजून त्या वखरण्याचे पैसे द्यावा आहे ट्रॅक्टरवाल्याचे. गेल्या वेळी त्यांनी दिलं वखरून उधारीमध्ये, औषधी द्यायला पैसे नव्हतं. शेवटी शेवटी मग एका जणानं मला दिली होती औषधी, परवा त्याही दिले पैसे. जाऊन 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 सर्वच जाऊन करून काहीच जात नाही जवळ शिल्लक.
आता का करायचं आहे, कसं तरी आता करावंच लागेल आता, म्हणून मजुरीन जातो मी.
मग
आता हरभऱ्याची आली हरभऱ्याची, कोणती मजुरी पैशाची आली पैशाची, कोणती जशी आली तशी मजुरी करतो.
आमची परिस्थिती पाहून आता बापूचा शिकण्याचा काळ आहे. आमची परिस्थिती पाहून बापू जाणून बोलून बसण्याकडे जाते. माझ्या मागे दिवसभर हेच राहते यूट्यूबचे काम असेल तर कामं, आपण ताणतणाव होतो. आता दिवसभर एक व्हिडिओ बनवायला दिवस जाते पूर्ण.
आता आमचं कसं आहे,
मग एका व्हिडिओला 7-8 घंटे लागते.
दिवसभर काम करायचं.
आणि लई चॅनल आहे, थोडे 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 1-2 रुपये 1-2 रुपये होते प्रत्येकाच्या. काय जे झालं ते म्हणून मी कसं तरी व्हिडिओ टाकत जातो.
आता सध्या काय आमची काही तर एवढी कमाई काही होत नाही म्हणावं तशी,
त्या दिवशीच 901 रुपयाचं नेट मारलं, 4-5 दिवस झाले, 2 महिने नेट मारलं.
पण आता कसं तरी आता आम्ही करता
ते नेट का व्हिडिओ पुरत 420 रुपये काहीतरी पैसे आहे, 100 GB net पैशाला मारावं लागते मला.
ना.
पहा फरक, कोणत्या कोणत्या महिन्यामध्ये लागलेला खर्च निघत नाही, कोणत्या कोणत्या महिन्यात निघते. 100-200 रुपये जास्त जास्ती होते, 100-200 कामाचे होणार.
असंच तुम्ही सपोर्ट देत राहा आमच्या चॅनलला.